नाही.
बाई माणूस राम राम घालतात.
ये शिकार दे भाऊ.
हा द्या मी करा सलाम अलैकुम बाई.
हो, सलाम अलैकुम. राम राम किंवा सलाम अलैकुम नाही बाई. नमस्कार.
नमस्कार.
बोल.
ही जागा म्हणजे माना पानाची, दारूचा अड्डा किंवा सट्ट्याची पिढी नाही.
मानापानाची नाही.
या ठिकाणी देवाचं नाव झालं पाहिजे.
हो, तेव्हा तुला खाण्यात असतं का पिण्यात असतं?
देवाचं नाव कडत नाही.
पहिलं कळत नाही, तू शिकून दे.
मी शिकून देऊ का?
हा.
बरं बाई, माझ्या मागून म्हणायचं.
हा. हो.
डोक्यावरती पदर घ्या, हात जोडा, पाय जोडा, डोळे बंद करा.
जोडले. जोडले. केले.
करू सुरुवात.
कशाला?
देवाचं नाव शिकवायला.
असं म्हणा.
हरी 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 हरी.
हरी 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 हरी.
हा, तसं नाही बाई. काय रे ओ बाई, मागे काय ते
पुन्हा मागे.
माईक आहे ना माईक.
तो माईक आहे का?
मग काय?
तो ट्रान्सफॉर्मर आहे.
म्हणजे काय होतं?
जास्ती कमी लाईट उनी बाई.
आ
हा, तू ठास.
बोल.
हरी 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 हरी.
हरी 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 हरी.
गंगू तारून तुला बेसन.
भाऊ, देवाला नाव शे ना?
हा बाई, सातव्या अध्यायी काशी खंडातला.
तो कसा?
मन बाप कीर्तनकार, मन माय कीर्तनकार, मन खान खान कीर्तनकार आहे आणि मी एकला तमाशा माय बाई.
कीर्तनकार. कीर्तनकार. का हो, तुमना माय तुमना बाप कीर्तनकार, तुमनी माय कीर्तनकार, तुमना असा खांड खांड कीर्तनकार आणि तमाशा मगा तुमनी माय घाला लिहू ना.
हा बाई.
बाई, तो त्यांना माय काही घालता नाही, पण विषय कसा आहे माहिती आहे का? जो व्यक्ती चांगल्या नजरेने बघतो त्याच्यासाठी चांगला आहे, जो वाईट नीतीने बघतो त्याच्यासाठी वाईट आहे.
हा
कारण की म्हण केली आहे, लवकर यावे सिद्ध गणेश हातून कीर्तन वरून तमाशा. तर तमाशा सुद्धा आम्ही कीर्तन रूपी समजतो.
तमाशा.
आता हे तुम्ही देवाचं नाव घ्यायला लावतोय म्हणजे गवळण वगैरे म्हणशालच ना तुम्ही, मग देवाचंच नाव आहे ना, मग काही वाईट आहे?
मग हा
वा वा वा, तुम्ही इतके चातुर, इतके सुशिक्षित, इतके तुम्हाला कोणी शिकवलं?
यन मायने मला पोरगा मानेल ना मग.
हा नाही ते मुर्दून वाजाले ना. हा
हा, मग मारे यन माय शिकावलंच की बेटा असं वाचतं आज मी मूर्त माझ्यानं काम कर.
तांबाडांग तांबाडांग. गंगू तारून तुला बेसन.
हो गंगू तारुण, तू ना बोला ना तुम्हाला.
तू मन मन म्हणा ना तू.
हो गंगू तारुण मन बेसन.
गंगू तारून तुला बेसन,
गंगू तारुण मन बेसन.
तुला बेसन मा म्हणा लोसन.
काय रे, गंगू तारुण तुला बेसन आणि म्हणा बेसन मग तुला लोसन काय काम आहे?
बेसन काय का तू?
फास का मग.
हा मग लोसन टाका सवादा येत नाही बेसन ना.
बरं बाई, याने गेली मस्करी जाऊ द्या. तुम्हाला देवाचं नाव येत असेल तर तुम्ही घ्या. भाऊ, तुला शिकून देतो.
तो येडगाट आहे बाई, मी देवलो नाव शिकाडत. हात जोडा.
जोडले.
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 हरी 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 हरी.
हरी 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 हरी.
माझी लाडाची सकू.
तुम्ही पण तसंच बोल.
मग
ओ माझी लाडाची चिकू.
सकू सकू.
सकू का?
माझी लाडाची सकू.
माझी लाडाची सकू.
आन दे मला मुकू.
आणि दे मला मुकू.
तू इलू इलू करशी का आहा.
काय होय?
सूर आहे सूर.
सूर आहे.
तू इलू इलू करशी का हा. असं करा.
तू इलू इलू करशील का आ.
नाही नाही, अहो हात खालून असा सूर निघाल बाहेर.